नमस्कार, जय महाराष्ट्र. मी राहुल नंदकुमार भोईर. मी प्रभाग क्रमांक सहा इंदिरानगर भागातील रहिवासी. या प्रभाग क्रमांक सहामधून शिवसेना पक्षाकडून उमेदवारी करत आहे.
दादा, तुम्हाला ही जी उमेदवारी अ, महायुतीकडून किंवा शिवसेनेकडून मिळालेली आहे, तर अ, तुम्हाला आमदारांनी काय असे पाहून तुमच्याकडे किंवा तुम्ही विकास कामे कोणत्या प्रकारच्या विभा- विभागामध्ये तुम्ही डेव्हलपमेंट करणार आहे, तुम्ही विजन काय आहे तुमचं?
मी आमदार अमोल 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 भाऊ खताळ पाटील यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष मी या इंदिरानगर भागात काम करत आहे. समाजकामा समाजकार्यातून मी अनेक लोकांचे, जनमानसांचे प्रश्न सोडवलेले आहेत. त्यातीलच एक प्रश्न असा आहे, तर इंदिरानगर भागात सर्वसामान्य लोकांच्या हिताचा असणारा जो मनियार नावाच्या पोकळीस्थ नोंदीचा जो विषय आहे, मी आमदार पोकळीस्थ नोंदीचा जो विषय आहे, मी आमदार विधानसभेचे आमदार आमदार अमोल खताळ पाटील हे आमदार होण्या अगोदर नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आमदार अमोल आत्ताच्या सध्याच्या आमदार अमोल भाऊ खताळ पाटील यांच्या माध्यमातून आम्ही हा पाठपुरावा करत गेलो होतो.
ठीक आहे. हां. हं. हं.
परंतु आत्ता आमदार झाल्यानंतर आमदार साहेबांनी त्याचा पाठपुरावा पुढं चालू ठेवून मी बैठक लावून त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून मीटिंग घेऊन विधानसभेमध्ये त्या हा प्रश्न उपस्थित करून याचा पाठपुरावा केला आणि लवकरात लवकर आम्ही पोकळीस्थ नोंदीचा विषय आम्ही मार्गी लावणार आहे, हे मी इंदिरानगरवासियांना ग्वाही देतो.
राहुल दादा, मी आता अ, जसं फिरतोय ना, काही अ, जे प्रभाग आहेत तर खूप परिस्थिती बेकार आहे. तर मग विकास झाला आहे, तर आज पाचशे कोटी रुपयाचं माझ्या माहितीप्रमाणे एका वर्षाचं बजेट आहे आपल्या नगर परिषदेचं. तर मग विकास झाला आहे, एकीकडे विकास झाला म्हणताय, एकीकडं खूप अ, गटारी मी बघितले, अक्षरशः खूप वाईट परिस्थिती. तुम्हाला काय म्हणणं आहे याच्यावरती?
जर तुम्ही एक जर बघितलं असेल तर ना तत्कालीन नगरसेवक तत्कालीन नगरसेवक जे होते या नगरसेवकांनी फक्त लोकांच्या दिशाभूल केलेल्या आहे, गोड गोड बोललेले आणि लोकांना फक्त भेटी घेऊन दिशाभूल करण्यात आलेले आहे. लोकांचे जे गरजेचे जे प्रश्न आहेत ना, ते प्रश्नांपासून लोकांना नेहमी वंचित ठेवले गेलेले.
हं.
जसं आहे ना, नळाचं पाणी, महिला भगिनींना नेहमी अडचण नळाच्या पाण्याची, पाणी जे आहेत ना, त्यांनी वेळोवेळी सांगितलं.
हं.
चाळीस वर्ष बाळासाहेब थोरातांनी त्याच्यावर राजकारण केलं निळवंडे धरणावर.
हं.
जवळजवळ पंधरा वर्ष नगरपालिकेत सत्तेत राहिले तांबे कुटुंब आणि नगरपालिकेचे नगरसेवक, या इंदिरानगर भागातील नगरसेवक जे आहेत ते यांनी लोकांना सांगितलं का आम्ही तुम्हाला तिसऱ्या मजल्यावर पाणी देऊ.
हं. हं.
आणि महिलांना महिलांची ज्यावेळेस निवडणूक आल्या का मतदानाचा यांचा विषय एकच राहायचा, निळवंड्याचं पाणी आणि तिसरा मजला.
हं. हं.
अरे आ तिसऱ्या मजल्यावर पाणी, आजही ही निवडणूक आली तरी तुम्हाला हेच सांगायची वेळ येते का आम्ही तुम्हाला पाणी व्यवस्थित मुबलक पाणी उपलब्ध करून देऊ. मग मागील निवडणुकीच्या काळात तुम्ही आज आत्तापर्यंत सत्तेत तर तुम्हीच होते ना, या अगोदर तुम्हीच होते ना.
हं. हं.
सामाजिक कार्य करत असताना लोकांचा कचरा सुद्धा तुम्ही उचलू शकले नाही. कचरा कुंड्या कशामुळे झाल्या? कारण की तुम्ही लोकांच्या जनमानसांच्या ज्या गरजेचे जे प्रश्न आहे त्याच्याकडे तुम्ही लक्ष दिलेलं नाही.
सांग.
नमस्कार, मी शोभा सुनील घुले, प्रभाग क्रमांक सहा अ मधून सर्वसाधारण महिला या पदासाठी, या नगरसेविका पदासाठी मी उमेदवारी भाजप शिवसेना युतीकडून भाजपच्या निशाणी कमळ या चिन्हावर मी उमेदवारी करत आहे. आणि मी यासाठी उमेदवारी करत आहे, पक्षा पक्षाकडून यासाठी तिकीट भेटलेलं आहे. महिलांच्या खूप समस्या आहे, महिलांच्या पण समस्या आहे आणि सगळ्या इंदिरानगरच्या प्रभागाच्या भरपूर समस्या आहे. आणि ह्या समस्या आम्ही आमदार दा अमोलदादा खताळ, आम अमोलभाऊ खताळ यांना पण सांगितलेलं आहे, डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पण सांगितलेलं आहे आणि त्या समस्याचं निवारण करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
हं.
आत्तापर्यंत काय झालं, सगळं गोलमाल गोलमाल फिरवत गेले. आम नगरसेविकेचं कार्य काय असतं, एक कुटुंब प्रमुख म्हणून का कार्य असतं. कोणाच्या सुखदुःखामध्ये आपल्या गल्लीतले काय प्रॉब्लेम आहे, आपल्या लाईटचे काय प्रॉब्लेम आहे, आपल्या पाण्याचे काय प्रॉब्लेम आहे, भरपूर अशा समस्या आहे. आता हे लोक बोलतात पाणी दिलं पाणी दिलं, अहो यांनी पाणी दिलं तर सकाळी लाईट घालवतात. ज्या वेळेस लाईट जाते त्यावेळेस यांनी डेमो दाखवताना आम्हाला काय सांगितलं, दुसऱ्या मजल्यावर पाणी जाईल. आज कितीतरी भग भगिनींच्या घरामध्ये खाली नळालाच पाणी येत नाही आणि मोटर लावून जर पाणी घ्यायचा प्रयत्न केला तर हे लोक लाईट घालवतात. आता थोडक्यात उदाहरण सांगायचं तर आपलं महादेव मंदिर, इंदिरानगरमध्ये महादेव मंदिर आहे, येथे एक हापशा आहे. त्या हापशाचं पाणी हे महादेवाला नेण्यासाठी सग सर्व इंदिरानगर प्रभागातील लोक, बाहेरचे लोक हे वापरत होते. आज तो हापशा दहा वर्षापासून बंद आहे. मी वेळोवेळी नगरसेवकांना सांगून सुद्धा त्यांनी ते काम केलेलं नाही. आणि आता निवडणुका जवळ आल्यानंतर, आचारसंहिता लागल्यानंतर माझ्याकडे त्यांनी माणसं पाठवले की तुमच्या हापशाचं काय काम आहे. आता तुम्हीच सांगा, हापशाचं काय काम आहे हे त्यांना सगळं माहिती आहे, नगरसेवकांना पण माहिती आहे, नगरपालिकेला पण माहिती आहे, तरी मला विचारतात त्याचा काय प्रॉब्लेम आहे. मीच जर फिटर असते तर मी माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला नसता का? आम्ही सगळ्या सुविधा पुरवल्या. आज आमच्या इंदिरानगरमधल्या माझ्या घराच्या, म्हणजे माझं घर, समोर कानकाटे भाऊंचं घर, समोर गोसावी काकांचं घर, त्याच्या शेजारी गणेश रागिरांचं घर, आम आमच्या चार घरांना गटार सुद्धा नाही. आमची त्यांनी तिकडं छोट्या गटारीला जोडलेलं आहे खूप लांब पाईप टाकून. मी आणि समोर चंदूभाऊंनी मोठ्या गटारीला पाठीमागून पाईप नेलेला आहे. आणि बरं पाठीमागून पाईप नेऊन एखाद्या वेळेस जर ती गटार चॉकअप झाली तर आम्हाला हे रोड तोडायला सुद्धा परवानगी देणार नाही. कारण उदाहरण म्हणजे चंदूभाऊंची गटार चॉकअप झालेली आहे आणि त्यांना ते परवानगी सुद्धा देऊ नाही राहिले, ते पाणी कुठं जातं माहीत नाही.
महिलांना स्वच्छतागृह, सार्वजनिक स्वच्छतागृह आहे की इथे या, या वार्डमध्ये?
आणि महिलांना सार्वजनिक स्वच्छतागृह आहे पण त्याची अजिबात सुविधा चांगली नाही आहे. ते खूप लांब आहे, जनतानगरच्या शाळेच्या तिकडे आहे, इंदिरानगरमध्ये तर काय नाही आहे.
हं.
आणि को आता तर कसं प्रत्येकाला शौचालय आहे, शौचालय आहेच आहे, परंतु काही महिला अशा आहे का त्यांना शौचालय नाही, ते तिथं जातात तर तिथं पाय ठेवायची सुद्धा शिरा म्हणजे असं आपल्याला लाज वाटते असं ते स्वच्छतागृह अस्वच्छ आहे. आणि अशा भरपूर समस्या आहे ज्या आपल्या म इंदिरानगरमधील वृद्ध महिला असतील किंवा वृद्ध पुरुष असतील यांना एक छोटंसं गार्डन पाहिजे. यांनी ते त्यांची सुविधा असं माणसाला वाटतं घरातून बाहेर बसावं आणि कुठं बसावं, कुठं बसणार आहे, कोणाच्या ओट्यावर तर बसू शकत नाही. यांनी इतकं सगळं काही सुविधा असून सुद्धा त्यांनी ते गार्डनची पण सोय केलेली नाही आहे. असे अनेक अनेक प्रश्न आहे आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी मी भाजप शिवसेना या महायुतीकडून उमेदवारी केलेली आहे. तरी माझं मतदारांना एकच आव्हान आहे, तुमचे प्रश्न डॉक्टर सुजितदादा विखे पाटील आणि आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या माध्यमातून मी नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करीन. याकरता राहुल भाऊ भोईर आणि मी शोभा सुनील घुले आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावा एवढीच माझी आमचा प्रभाग प्रभाग क्रमांक सहा अ मधून मी उमेदवारी करत आहे आणि राहुल दादा प्रभाग क्रमांक ब मधून उमेदवारी करत आहे.
व
व आमच्या नगर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्या सुवर्णाताई खताळ पाटील आहे यांना पण तुम्ही भरघोस मताने विजयी करा एवढीच माझी मतदारांना कळकळीची विनंती आहे.
माझी तमाम इंदिरानगरवासीय प्रभाग क्रमांक सहाच्या तमाम मतदार बंधू आणि भगिनींना विनंती असेल का येत्या दोन डिसेंबरला होणाऱ्या मतदान या मतदानाला आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या आणि महायुतीच्या आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुवर्णाताई खताळ पाटील आणि मी स्वतः राहुल भोईर शिवसेना पक्षाची उमेदवारी करत आहे. आमच्या शोभाताई घुले हे कमळ या चिन्हाची उमेदवारी करत आहे. तर आमच्या महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्या ही विनंती करतो. आणि आपले ज्या समस्या असेल येत्या काळात मी जास्तीत जास्त प्रमाणात प्रयत्न करून मी त्या सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि जर संधी दिली त्या संधीतून मी तुम्हाला एक शब्द देतो का लोकांनी आजपर्यंत पंधरा पंधरा वर्ष सत्ता उपभोगली, परंतु मी तुम्हाला हेच सांगेल का मी समाजसेवेचे काम करत असताना कुठल्याही माझ्याकडे पद नसताना मी जे काही काम केलेलं आहे तेवढं काम बघून मला तुम्ही माझ्या शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या ज्या आम्ही उमेदवार आहोत आम्हाला निवडून द्या आणि महायुतीचा आणि आमदार अमोल अमोलदादा खताळ पाटील यांचे हात भक्कम करा. जय महाराष्ट्र.